आता झुपणार कुठली बैल?
सोन्या बकासूर.
हा? सोन्या बाकासूर झुपणार का?
हा.
मग काय आहे त्यांचा?
नाही मग तुम्ही होते यो चालल्या.
मथुर सर्जा. शंभू शंकर भावांनो, आपण आलो फेऱ्याला.
हा.
आजचा फेरा बघू, आपल्या बैलांचा आहे. आज बघू फेरा कसा पडतोय. पुढच्या अड्ड्याला हांडी भांडी फोडू. मग हुशार केली गाडी. ही आली गाडी, ही आली गाडी. लय पिकअप आहे ही. ही ही पल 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 पल. आली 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 आली, गेली. स्पीड बरोबर आहे भावांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा. फेरा पडलाय आपला पहिला फेरा. तू दाखव तुम्हाला. आता चांगला छकडा बनवला यांनी. आता झुपणार कुठली बैल?
सोन्या बकासूर.
हा, सोन्या बाकासूर झुपणार का?
हा.
मग काय आहे त्यांचा?
नाही मग तुम्ही होते यो चालल्या.
मथुर सर्जा.
हा.
मग काय कुठला कसा?
ठाकूरवाडीचा.
ठाकूरवाडीचा का?
हा, छान बैल आहेत.
छान बैल आहेत. बैल आहेत की कुत्रे आहेत?
कुत्रे.
कुत्रा आणणार आहेत.
हा.
झोपडी कोणी बनवली?
आम्हीच.
हा, झोपडी बघा, या चौघांनी बघा कशी बनव. बच्चा. तर भावांनो, फेरे झालेले आहेत. आता बघू पुढच्या अड्ड्याला हंडी भांडी सगळी फुटतात का. पुढचा ब्लॉग नक्की बघा शर्तींच्यात. सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा.